होय?
हम्म भारी म्हणजे भारीच आहे.
भारी काम आहे.
शेंग आणले तर तोडून खायला रानामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, आमची मालकीन भाकर घेऊन आली बघा. बारा वाजलेत, नेरीची भाकर.
माझ्या चाडा करायला म्हणा ना त्यांना.
कसं माणूस तयार होईन. दोन वांगे आणलेत तोंडी लावायला. एक झाड होतं, दोनच वांगे आणले. नेरीची भाकर का होईना, पण जरा तोंडी लावून खावा म्हणलं. आई उघड रे डबा पटकन.
सकाळी जेवण करून या म्हणलं होतं, माझ्या चाड्या लावायच्या नाहीत बरं का.
काय चाड्या लावायच्या नाहीत.
हम्म. मी चांगलं चांगलं आणलेलं खाया ते पण देणार नाही तुम्हाला.
काय आणलं बघू दे. याच्यात काय नसतं, भात घेऊन आलीस.
मला तर भूक बी नाही तुम्ही असं बोलल्यावर.
खाय बाबा उगं म्हणाली.
पोराच्या भाकरी रानातच आणल्या होत्या, पोरं घरी गेलेत, घरी जाऊन काय खाणार आहे तुम्ही?
सगळंच बांधून आणल्यावर काय काय त्यांना सांगितलं नाहीच वाटतं.
काय सांगायचे इथं त्यांना सांगितलं की तुमच्या भाकरी आणल्यात म्हणून. मी आले म्हणल्यावर भाकरी आल्यात मग.
हा जिलेबी आहे बाबा,
हम्म. जिलेबी कालची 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 आणली जत्रातली.
बुधवारची जिलेबी जत्रातली आहे का ना.
हम्म. तर ठेवायच्या भाकरी अशा. आता पोरं आल्यावर ओरडते.
काल आमच्या गावाकडे आम्ही जत्राला गेलतो, जिलेबी आणली
हे काय कमेंटमध्ये सांगा,
माजलगावच्या खाली.
गावाचे नाव सांगा ना.
हो, गावाचं नाव सांगायचं विसरलं, अंधापुरी. तिला रोशनपुरी बी म्हणतात बघा. कोण कोण गेलं तर दर्शनाला आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
मी अर्धी खाल्ली, तुम्ही अर्धी खा.
अरे उष्ट खायचं नसतंय,
अहो माया वाढत असते, खा, काय होत नाही.
लय बी माया वाढल्या पण टकोऱ्या बसतो माणूस.
आता डॉक्टर विचार करा, आपल्या लग्नाला वीस वर्ष झालं, मी कधी टोकरीवर बसले आहे?
नाही तशी नाही टकोऱ्या बसली,
मुंडक्यावर तरी बसले,
<laughs> मटक्या पडल्या जीव निघून जायचा मायला. काय बोल
पाठीवर तरी बसले, पाय तरी तोडवलेत कधी?
नाही. वांगे घेतले तर आंबे लय आंबट येते, त्याच्यामुळं दोन वांगे आणले. तर तेव्हा एकदा खाल्ले होते ते, एवढं आंबट लागले काय सांगावं तुम्हाला. दात सगळे कळकून गेले. ऐ तुला आंबा घ्यायचा काय का? पुन्हा म्हणशील
मी खात बी नाही आणि बघत बी नाही त्याला. मला नको बी.
तुम्ही म्हणता ना एवढे आंबे आहेत का म्हणून घेतलं नाही, पण आंबटच लय लागले बघा.
लोकांच्या शेताच्या लोकांच्या रानामध्ये कामाला आलेल्या आहेत त्यांनी.
अरे कामाला आलेल्या माणसाला काय नग म्हणणार आहेत काही?
पण त्यांनी असं म्हणून नाही तुम्ही गेलात आणि आमच्या आंब्याचे झाडाचे तुम्ही आंबे तोडले आणि तुम्ही असं येत आणि तुम्ही तसं येत, तसं काही म्हणून नाही, काही शिकायत येऊ नाही लोकांची, माहिती आहे का?
अरे भाकरी खाताना घेतलं काय होत नाही.
घ्यायचंच नाही, पण का म्हणून घ्यायचं?
बरं राहू दे, कोणाला इथं आंबट खायचे. धर तुला भाकर.
पोरं पुन्हा जर करोनाच्या भिन भिन आले तर मग माघारी
येऊ दे त्यांना, बाजूला काढून ठेव. उरक रे, लय भूक लागली, टाक ना. एखादं हे घेऊन येता येत नाही तुला शिल्लक
खा बी म्हणतात. काय ताट आणले ना, ताट आणले की शिल्लक.
डबा हे.
आता घ्या.
जिलबीनच पोट भरण, भाकर खाऊ दे पोटाला. शेंगाचं कालवण आणले, मस्त आणले बरं का आज. आज कालवण बेस्ट आणले. हो का शेंगा या डब्यात बी शेंगा.
लय चाड्या लावतात ना, चांगले करीत नाही काय नाही म्हणून.
नाही आज चांगलं करून आणले. त्या दिवशी लय राग आलता, पण ते लगेच गेला, लगेच गेला राग.
आज रागाव नाही म्हणून आणले, रागाव नाही म्हणून आणले. पोरं येतात का माघारी?
भात आणला बाबा,
पोरं माघारी येते का?
पोरं आले तर येते ना.
रानामध्ये भाकर खायसाठी कशामुळे येते माहिती का मी? तुम्ही
आम्ही काय
तुमच्याबरोबर जेवल्यावर पोट भरून जाईन म्हणून मी येते रानामध्ये तुमच्याबरोबर जेवायला. नेता खात नाही मी वांगी.
वांग द्यायचं का तुला? लय वाळलं खाऊ नको, पोटात दुखात आहे.
माया बी करतात आणि बोलतात बी तुम्हीच.
सगळं खरं झालं, पण पाणी
ते तुम्हाला माहिती, तुम्हाला म्हणलं मी झाड तिकडं आहे, काय करा तुम्हाला तिथे पाणी येत आहे.
काकाने कळशी आणून ठेवली रे, कुठं ठेवली काय मिळणार, भरून आणल्या.
पाखरं लई वरडायली. आंबा तुम्ही पिकले का काय?
हो आंबे पिकले. पाखराला नाही का हागवून लागायची कशी आंबे खाऊन. <laughs> उन्हाचं बसले तर मस्त कसली सावली बघ ना. एक अर्धा लिटर ताक पिऊन येऊन झोपले तर मला वाटतं संध्याकाळी बाराच वाजते ना उठून जायला. <laughs> आणि रोपं लावलेली इथं.
तुम्हाला जर नोकरी असती तर असं मला रानात येऊन भाकर खायची काही गरज लागली नसती.
हम्म. हम्म.
कशी आईसमध्ये बंगल्यामध्ये असते, बंगल्यामध्ये भाकर खाऊन निवांत असते.
हम्म.
नुसतं भाकर कालवण करायचंच काम असतं मला, काहीच ताण नसतं, काहीच ताण नसतं मला.
भाकरन कालवण. आणि सरकारी असलं तरी नोकरीच आहे ना, जावंच लागतं ना कामाला. म्हणून सरकारी नोकरीवाली
पण आईस असते ना माझी लय.
आईस असते. आता काही नशिबाचा खेळ असतो. तिथं बी नोकरीच करायला लागतो, डबा बांधून जायचं, दिवसभर काम करायचं, संध्याकाळी घरी. इथं बी काय राहणार.
रानातलं तरी उलट कष्ट केल्यावर पी काय पीक झालेलं धान्य बाजरी नोकरवाल्याला नाही का खायला भेटत का नाही भेटत? मग काय सांगायचं? आणि या शेतीतलं काम कोणी करायचं? प्रत्येकाला नोकरी करायची म्हणजे त्या नोकरीपेक्षा ही लय भारी.
कसं काय
तिथं पिकल्याशिवाय नोकरवाले खाते का?
तेवढं खरं आहे.
प्रत्येकाला नोकरी लावायची म्हणले अहो शेतात कोणी काम करायचं? आणि प्रत्येकाला नोकरी लावल्या सगळे सारखेच झाल्यावर कोणी कोणाला विचारणार नाही ना. प्रत्येकापाशीच पैसे म्हणल्यावर कोण कोणाचं काम करेल सांग ना बरं तू. प्रत्येकाला श्रीमंत ठेवल्यावर देवाला बी काहीतरी कळत आहे ना का नाही कळत? प्रत्येकाला श्रीमंत बनवलं असतं तर कोणा कोणाच्या दारावर जायची गरजच नव्हती ना. पाचपटावून काम करते माणूस, दोन तीन भाकरी खातंय, मग शेतातलं काम निबर असते, आजारी पडत नाही, काय नाही काय नाही, बदा बदा घाम गळवतोय कामानं, राक्षसीसारखं काम असतं तुझे.
तुम्ही केव्हा बोलू द्यायचं तुम्हाला
त्या बघते बोलू द्यायचं आणि कशी म्हणतीस मी आईस बसून खाल्ली असती, इथं यायला भेटलं असतं का तुला? ऑफिसला गेली असतीस. होय, <laughs> डबा बांधून ऑफिसला बीडला नोकरी असली चलत आली असती बीडला.
नवऱ्याच्या मागं?
<laughs>
नसते. अरे
मग असं काही नसतं. चापत चापत काम खायलीस कणकणा खाय की
भेंडी बघा दिसायली, खायची का तुम्हाला?
तूच खा बाबा. भेंडी
छान आली की
पाण्याची कळशी आहे का बघ ते आहे त्या पलीकडल्या आंब्याच्या लास्ट पैकी तिथे ठेवलीच वाटते त्यांनी.
कुठं
बघ बरं
आता इथे पळू पळू
दमान जा.
तुम्हाला येताना दिसले नाही.
तो हाक मारली त्याच्यामुळे मी बघितलीच नाही. तिथंच असेल बघ
नाही आलं तिथं.
लास्टच्या आंब्यापाशी. राहू दे मग या. तुला नाही गावसाची या.
आहे का?
हा.
हाव
भाकर खाता खाता उठवलं का नाही मला?
नाही कुठे ठेवली वा?
नाही काय माहिती.
राहू दे, भाकर खाल्लं पिऊ पाणी एवढं काय मरतंय काय माणूस.
नाही पण जेवताना पाणी असलेलं बरं, ठसका फिसका लागला तर मग कसं करायचं?
नाही दमाने खायचं,
पुन्हा मला म्हणतात दमाने काम खायलीस.
दमाने खाय. आता मला पळायला लावशील पुन्हा. मोबाईल आणला असता तर त्याला विचारलं असतं कोण कुठे ठेवली.
आणला की
माझा
तुमचाच.
एकच नंबर काम झालं. येड्याने करतो मोबाईल. मिस कॉल दोन्ही आली होती.
कोणाच्या आलेत मी बघितलीच नाही. मॅच लावला होता एकदा, घरातच वाजला म्हणून आले घेऊन त्याला.
म्हटलं मी तुम्ही आलीत ना शेतकऱ्याची. थांब की आता कुठे पळायली?
तुम्ही म्हणलं मला नाही खायचं, तुम्ही खायलात वांग, मी खाते भेंडी.
उचली तिथं नाही
त्या लिंबाखाली कैची टाकलेली आहे.
तिकडे नेऊन टाकली. उचली ना ती.
म्हणते मला पाणी आणायला होते ना,
आपण ज्या व्यक्तीला फोन केला ते म्हणते तुम्ही बिना पाण्याचेच मारा. कोणाचा नंबर आहे?
बघितलं मला डिलीट करून टाकला
नाही बाबा.
नाही बघितलं का आता डिलीट करून टाकला मला माहिती.
हां कुठे कोण बोलतंय? कोण बोलतंय म्हणलं? हां हां लावला होता फोन तुम्ही?
आता हे नंबर कोणाचा आहे?
बघू दे मला.
हॅलो, हा पाण्याची कळशी कुठे आहे? कुठे? तिथं ठेवली. <laughs> बरं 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 आणतो जाऊन. बरं
मी नाही जाणार आता.
मी आणतो. सरोवरच्या खाली तिथंच भरली ते बैल पाणी पाजले, तिथंच ठेवली ते तसेच गेले.
तिथं ठेवले वाटा फुफटा फुफटा पाच दहा मिनिट झाला.
नाही माझा आहे की सरोवरच्या, तू तर काहीही म्हणते फुफुटा पडायला. आता पोरं यायचे नाहीत लवकर, सगळं संपून जाईन, भूक लागली इथं.
संपू द्या की घरी खाऊन येते काय बी. लावा सांगितलं फोन म्हणा, घरी येऊन जीव नाही म्हणा.
माझ्याकडे नाही नंबर तुला लाव. माझ्याकडे संगमचा नंबर आहे. येऊ का कळशी घेऊन पळत जा.
जेवण करा पुन्हा जा.
ठसका लागल्या.
आताच तर म्हणलं दमाने खाल्ल्यावर नाही लागत. भाजी घ्या तुम्ही, भाजी घ्या, भात घ्या.
यंदा आंबे खायला लय भेटतात काय की, लय आंबे आले.
हम्म.
आखी दिला काय रस करायचा खाण्यात, सुरू करायचं आंबे खायला दिलंच पडायचं ना.
संपूस पाऊस पडायच्या आधी जोवर खाणं होते तोवरच खायचे, पाऊस पडल्यावर खायचीच नाही.
मग तर वारं कावदळ चालू होतं, आखरीला पाऊसच चालू होते. निसर्गावर आंबे खायचे, निसर्गानं दिली साथ, शेतकरी आंबे राहते, आपल्याला <clears throat> मजुराला बी खायला भेटते. <laughs> नाही त्या वाऱ्यानं सुटलं की कोणालाच नाही.
खाऊ का?
नको खाऊ नको आंबे,
मगच मला तोड खाय
तोडून खाय की मग.
असं खाल्लं होतं त्याला तर हे होईन काय.
ते झाडाला चावल्यावर वाटते नाही ते.
<laughs> मी खातच नाही, कसलं भी वाटत आहे तुम्हाला. चालू होतं मी किती भेतो ना.
हा.
बंद करा.